सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या 2 जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता तेजस हा मानसीला आता भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आता तिथे आल्याच्यानंतर आता मानसी आता तेजससाठी कॉफी मागवते. तेव्हा आता कॉफी पाहिल्यावर आता तेजस हा मानसीला म्हणतो की आम्ही गरीब माणसं आणि आम्ही कॉफी पित नाही, असं म्हणून आता मानसी आता तेजसला म्हणते की मी तुमचा आभार हे कसं मानावं हे मला काही कळतच नाही आहे. तेव्हा मी तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे आणि ते तुम्हाला आता स्वीकारावं लागेल. तेव्हा आता मानसी आता तेजसला ते गिफ्ट देते. तेव्हा आता तेजस ते गिफ्ट घेतो आणि तो तिला म्हणतो की मला तुमचं सारखा सारखा तुमचा स्वाभिमान दुखवायचा नाही आहे, म्हणून मी हे गिफ्ट घेतो. आता गिफ्ट घेतल्यावर जेव्हा तेजस ते गिफ्ट पाहतो तेव्हा त्या गिफ्टमध्ये एक लेटर असते आणि ते लेटर आता तेजस वाचतो आणि त्या लेटरमध्ये असं लिहिलेलं असते की मी तुमचं आभार हे कसं मानावं हे मला काही कळतच नाही आहे, म्हणून मी माझ्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा म्हणजेच माझा लकी चॅम्प हा तुम्हाला देत आहे. आता तो चॅम्प बघितल्यावर आता तेजस हा मनातल्या मनामध्ये म्हणतो की मला तुझा लकी चॅम्प नको आहे, मला माझे पैसे हवे आहेत. आता असं म्हणून आता तेजस हा गालातल्या गालात हसत असतो. आता इकडे मानसीसुद्धा तेजसकडे बघतच असते. आता मित्रांनो, आता येणारा भाग हा रंजकच असणार आहे, तर बघत राहा थोडं तुझं आणि थोडं माझं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.